एक मनात अशी भीती बसली की आता किती दिवस आम्ही जगून किती दिवस नाही.
काय करायचं आम्ही लोकांनी?
ॲक्च्युली मी इथे बाजूलाच आहे राहायला. आता पहिला जो झाला तो खूप डेंजर होता, दुसरा पण झाला, आता हा तिसरा आहे. आता एक मनात अशी भीती बसली की आता किती दिवस आम्ही जगून किती दिवस नाही. आता खासदार साहेबांनी सांगितलं पण होतं की आपण या कंपन्या इकडून काढू वगैरे, सगळं प्रोसिजर चालू होती, पण तोपर्यंत आज तिसरा अजून एक झाला. लवकरात लवकर आमच्या रहिवाशांची इच्छा हीच आहे की इथून या कंपन्या कुठेतरी शिफ्ट करा, कारण की शेवटी जीवाला धोका आहे, किती दिवस धावपळ करणार. आता आम्ही माझी पूर्ण फॅमिली घेऊन आता दुसरीकडे गेलो आहे सध्या. जोपर्यंत ही आग आटोक्यात येत नाही तोपर्यंत आता माझी फॅमिली तिथेच राहील. तोपर्यंत
प्रशासनाने काय सूचना दिलेल्या का आग लागल्यानंतर?
नाही, सध्या तरी अजून काही नाही आहे सूचना. आता आमचे स्थानिक नगरसेवक महेशदादा पाटील असतील किंवा सुनीताताई पाटील असतील, आपल्या रसिका काकी आहेत आपल्या, त्या सगळ्या घटनास्थळी आल्या, सर्वांना सांगितलं काळजी घ्या, पण आता अजून तरी आग विझलेली नाही आहे. पण त्वरित काहीतरी याच्यावर उपाय झाला पाहिजे, नाहीतर अजून किती जीव जायचे वाट बघतायत. मग काय लोकांच्या जीवाशी खेळच आहे शेवटी सर्व. याच्यावर प्रशासनाने काही ना काहीतरी केलं पाहिजे.
मी रसिका पाटील, मी इथली स्थानिक रहिवासी आहे. अनेक वर्षापासून या सगळ्या गोष्टी घडत असतात. तुम्हाला सांगता एम I D सीचा एवढा कहर असतो आमच्या लोकांमध्ये. इथे आजूबाजूला तुम्ही वस्ती बघतायत, ह्या वस्ती आता हा स्फोट झाल्यामुळे इथल्या सगळे वस्तीतली लोकं घाबरगुंडी होऊन ज्याचा तो एक एक बॅग घेऊन पळत सुटले. काय करायचं आम्ही लोकांनी? हां, आता ही एम I D सीचा असा गुन्हा म्हणजे एवढ्या चुका असतात का इथे? आता हा इंडस कंपनी आहे ना, ही आता एक वर्षापूर्वी त्यांनी परमिशन दिली, तर कशामुळे परमिशन देतात? इथे रहिवासी आहेत त्यांना दिसत नाही आहेत का? रहिवासी आहेत ना?
आग आग लागल्यानंतर प्रशासनाने काही सूचना केला होता तुम्हाला आगीबाबत?
नाही, अजिबात नाही. कसल्या सूचना आणि कसल्या काय. मला तर एम I D सीवरच खूप राग येतो.
आता काय मागणी काय असणार आहे तुमची?
आमची मागणी अशी असणार आहे का इकडच्या आजूबाजूच्या स्थानिक रहिवासी आहे का, म्हणजे पूर्वीपासून अनेक वर्षांपासून इथे राहणारी लोकसंख्या आहे. इथे शाळा आहे, शाळेला आता काय म्हणजे शाळेतली मुलं एवढी अडचणीत आलेली, काय काच तुटली, तिथे बसेसला आग लागली, कसं करायचं रहिवाशांनी? का हे एम I D C किंवा प्रशासन का जागा होत नाही आहे, किंवा एम I D सीच्या लोकं इथे कशा काय परमिशन देत आहेत? मला ह्याचं उत्तर हवं आहे. ही इंडस कंपनी आत्ता झाली, एक वर्ष झालं या इंडस कंपनीला, ह्या ह्या गटारावर मोठ्या नाळ्या या नाळ्यावर त्यांनी परमिशन कशी दिली, हा माझा प्रश्न आहे.
ओके, सकाळीच या प्रशालेमध्ये आम्ही खालीमध्ये होतो ग्राउंडमध्ये. या शाळेत असताना बरोबर दहा वाजून सात मिनिटांनी स्फोटचा छोटा छोटा बारीक आवाज आला. आवाज आल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा आताच मी आर एस पी आणि सिव्हिल डिफेन्स जे पंधरा दिवसाचं बेसिक ट्रेनिंग असतं तेच करून आलो होतो. त्याच्या त्यामुळे मी लगेच ॲम्ब्युलन्स आणि पी एस I Dhanraj Wagh साहेब यांना कॉल केला. तसंच शाळा प्रशासन आमचे केदार सर आहेत त्यांना कॉल केला. या घटनेची सगळ्यात पहिल्यांदा माहिती दिली. त्यानंतर तो फोटो जो होता तो लगेच मी अपलोड केला आणि त्यानंतर शाळेतील सर्व जे विद्यार्थी होते त्या सर्व शिक्षक, आमचे शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांनी मिळून आम्ही शाळापर्यंत खाली केली. शाळेला एका मुलांना घेऊन आम्ही मोकळ्या मैदानात तिथे अ, पाटील साहेबांचा बंगला आहे, तिथे आम्ही गेलो, त्या मुलांना तिथे सोडलं आणि अ, शाळामधील मुलं सगळे सुरक्षित आहेत. आणि अ, माझी प्रशासनाला विनंती आहे की याच्यावरती आपण अ, मनापासून काळजी अ, लक्ष देऊन या घटना पुन्हा वारंवार होऊ नयेत. मुलांच्या जीविताला, नागरिकांच्या जीविताला किंवा आणखी सामान्य प्रशासन कुणाला तर किंवा पोलिसांना असं सगळ्यांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.